Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आजपासून म्हणजे 1 जुलै 2024 रात्री 12 वाजेपासून नवीन कायद्याचा अंमलात आलेला आहे. म्हणजे देशभरात देखील आणि आपला जळगाव जिल्ह्यात देखील अंमलात आलेला आहे. रात्री 12 वाजेपासून आपला CCTNS देखील अपडेट झालं आणि नवीन कायद्यानुसार म्हणजे जे गुन्हे 12 वाजताचा 1 जुलै 2024चा अगोदरचे जे घडले आणि FIR already register झालं आहे, त्या गुन्ह्यातलं जे जुन्या IPC आणि जुन्या CrPC मध्ये त्यांचा तपास आणि तपास चालू राहील. जे गुन्हे म्हणजे 1 जुलैचा अगोदरच झाले आणि आज आपण जरी FIR दाखल झाला, त्याच्यामध्ये जुन्या IPC लागू होईल, बट प्रोसिजर जे नवीन BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहितानुसार त्याचा तपास चालू राहील. जे गुन्हा आत्ता म्हणजे 1 तारीख नंतर झालेला आहे, अशी गुन्ह्यामध्ये जे रजिस्टर होणारे पण आपला BNS अनुसार रजिस्टर होते आणि प्रोसिजर देखील BNSS अनुसार आपलं प्रोसिजर देखील फॉलो करण्यात येईल. आपल्या जिल्हाभरात कार्यशाळा आम्ही घेतलेलं आहे. कार्यशाळेमध्ये प्रतिष्ठित नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य, ॲडव्होकेट्स, डॉक्टर्स, म्हणजे सर्व कॉलेज आणि शाळेचा प्राचार्य अशा सर्व लोकांना आम्ही बोलवून घेतलेलं आहे आणि जे नवीन कायद्याचं जे इम्पॉर्टंट तरतूद आहे, ही सर्व बाबतीत त्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि ही सर्व आत्ता जिल्हास्तरावर पण आपलं इकडं आम्ही एक कार्यशाळा घेण्यात आलेलं आहे. ही कार्यशाळेमध्ये आपला ॲडिशनल SP असो, आपला जिल्ह्याचा गव्हर्नमेंट प्लीडर काबरा साहेब आणि सहा संचालक, ते सर्व लोकांनी देखील त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
महेश्वर रेड्डी सर, जळगाव जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील काबरा साहेब, जळगाव जिल्ह्याचे सहाय्यक संचालक सरकारी प्रवक्ता चौधिया साहेब, जळगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, जळगाव शहरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सर्व क्षेत्रातले सन्माननीय मान्यवर, लॉ कॉलेजचे स्टुडंट्स, शांतता समितीचे सदस्य, डॉक्टर, प्राध्यापक, प्राचार्य, पोलीस अंमलदार, पत्रकार बंधू, सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, 12 वाजून 1 मिनिटापासून इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंड संहिता या कायद्याची, जो 1860 पासून भारतामध्ये अंमलात आलेला होता, या कायद्याची जागा भारतीय न्याय संहिता 2023 या कायद्याने केलेली आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 पासून जो कायदा अंमलात आलेला होता, खरं तर हा कायदा सुद्धा 1800 मध्ये अंमलात आलेला होता. 1973 मध्ये भारतीय सरकारने हा कायदा आणला होता. या कायद्यामध्ये सुद्धा बदल होऊन त्याच्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असा नवीन कायदा 2023 आपण अंमलात आणलेला आहे रात्रीपासून. आणि 1872 पासून अंमलात आलेला भारतीय साक्ष इंडियन युनियन कोड, त्याच्याऐवजी भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हा कायदा आपण रात्री 12 वाजता 1 मिनिटापासून अंमलात आणलेला आहे. सगळ्यात महत्वाचं बदल जर या कायद्यामधला सांगायचं झाला तर टेक्निकल गोष्टी जर आम्ही असं सांगायला लागलो आपल्याला तर भरपूर नागरिक असे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ते कंटाळवाणं होईल. त्याच्यामुळे मुख्य मुख्य जे प्रोव्हिजन्स नवीन कायद्यामध्ये केलेले आहेत आणि ते आपल्याला समजतील अशा सोप्या भाषेमध्ये सांगायचा मी प्रयत्न करतो. टायटलमध्ये जर आपण बदल लक्षात घेतला तर भारतीय दंड संहिता, इंग्रजांनी केलेला कायदा, त्याच्यामध्ये भारतीय काही गुन्हे करणार आहेत आणि त्यांना दंड द्यायला आहे आपल्याला, अशा मनस्थितीमधून, अशा मानसिकतेमधून हा कायदा केला गेला होता. आणि वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं हा कायद्याची आपण अंमलबजावणी करत होतो. वेळोवेळी त्याच्यामध्ये काही बदल केले गेले परिस्थितीनुसार, परंतु या कायद्यामध्ये भरपूर तरतुदी या कारवाई झालेल्या होत्या आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या व्यावहारिक नव्हत्या. त्याच्यामुळे आपण त्याच्या जागी जो कायदा आणलेला आहे भारतीय न्याय संहिता, म्हणजे दंड हा शब्द वापरायचा आपण सोडून दिलेला आहे, त्याच्या जागी न्याय हा शब्द आपण आणलेला आहे. याचा अर्थ आम्हाला भारतीय नागरिकांना दंड करणे हा उद्देश नाही, तर ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना न्याय देणे हा कायद्याचा मुख्य उद्देश आपला आहे. हा सगळ्यात मोठा मुळातला बदल या कायद्यामध्ये घडून आलेला आहे. त्यामुळे एक सकारात्मक दृष्टिकोनाने या कायद्याकडे पाहायला आपल्याला आता हरकत नाही. दुसरं आहे फौजदारी प्रक्रिया संहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड. शब्द कायद्याच्या नावातच क्रिमिनल आहे, म्हणजे आपल्याला नागरिकांना किंवा भारतीय लोकांना क्रिमिनल गृहीत धरून हा कायदा केलेला आहे. त्या क्रिमिनलवर प्रोसिजर काय करते? भारतीय दंड संहिता 2000, त्याच्यासाठी हा भारतीय न्याय संहिता कायदा आलेला आहे. याच्यामध्ये मुख्यतः जे गुन्हे दाखल केले जातात, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्या आरोपींवर, तर ते ज्या कलमांच्या केले जातात त्या कलमांचा उल्लेख या कायद्यामध्ये असतो. ती कलमं ज्या कायद्यानुसार लावली जातात गुन्हा दाखल करताना, ती कलमं ज्या भारतीय दंडसंहितेमध्ये होती ती आता भारतीय न्याय संहितेमध्ये आहे. म्हणजे गुन्हा दाखल करण्यासाठी कोणत्या कलमांचा वापर होणार आहे याचा उल्लेख भारतीय न्याय संहितेमध्ये केलेला आहे. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया आपण करतो, जे गुन्हा दाखल ज्या प्रक्रियेनुसार होतो, त्याचा तपास ज्या प्रक्रियेनुसार होतो, तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये दोषारोपपत्र ज्या कायद्यानुसार दाखल होतं आणि त्यानंतर आरोपींना, साक्षीदारांना समन्स वॉरंट ज्या कायद्यानुसार काढले जातात आणि आरोपीवर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर कोर्टात जो खटला चालतो आरोपीवर, तर त्या खटला ज्या कायद्यानुसार चालतो, आरोपीला शिक्षा करण्यासाठी ट्रायल या कायद्यामध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे, तर ती ट्रायल आहे ती फौजदारी प्रक्रिया संहितामध्ये होती, ती आता आपल्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये, म्हणजे गुन्हेगारी म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड, त्याच्या जागी आपण नागरिक सुरक्षा, म्हणजे गुन्हेगारी नागरिक सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा हा मुख्य हेतू याच्यामध्ये आहे आणि हा कायदा त्या दृष्टीने आपण आणलेला आहे.
सहाय्यक संचालक अभियोग पक्ष श्री चोरडिया साहेब, ॲडिशनल पोलीस अधीक्षक श्री जकाते साहेब, जळगाव पोलीस विभागाचे. गेले अनेक दिवसांपासून तीन फौजदारी कायदे बदलत आहेत, तीन फौजदारी कायदे बदलणार आहेत, अशी वारंवार वारंवार चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. आणि त्या दृष्टीने आज आपण हा जो, SP साहेब, आज आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. म्हणून आपलं खूप खूप धन्यवाद. तसं जर पाहिलं तर तीन कायद्यांपैकी भारतीय साक्ष अधिनियम म्हणजेच पूर्वीचा भारतीय पुरावा कायदा हा दिवाणी आणि फौजदारी दोन्ही ठिकाणी लागू होतो. त्यामुळे फक्त फौजदारी कायदा आहे असं आपण लोकांना मानून टाकलं पाहिजे, कारण एवढी दिवाणी म्हणजे संपत्तीशी रिलेटेड, गव्हर्नमेंटशी रिलेटेड, वैयक्तिक वादाशी रिलेटेड किंवा विकृतींच्या माहिती हक्काबद्दलचे वाद असेल, दिवाणी वाद तिथे सुद्धा पुरावा कायद्याचं तेवढंच काम आहे जेवढं फौजदारी गुन्ह्यांमध्ये पुरावा कायद्याचा भाग आहे. आता एक सोडला तर दोन इतर कायदे आहेत. इंडियन पिनल कोड झाला भारतीय न्याय संहिता आणि जुन्या सीआरपीसीचा झाला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. त्यापैकी भारतीय न्याय संहिता आपल्याला असं सांगतो की आपण काय करू नये किंवा आपण एखादं रॉंगफुल कृत्य केलं तर त्याच्या बाबतीत आपल्यावरती कुठल्या कलमांतर्गत शिक्षा होऊ शकते, ती शिक्षाचं प्रमाण काय असेल हे सुचवणारी संहिता म्हणजे भारतीय न्याय संहिता. म्हणजे तो जरी त्याचं टायटल संहिता कोड असलं तरी तो कायदा आहे. कायदा आणि कोडमध्ये थोडासा फरक आहे. कोड म्हणजे एक प्रोसिजर की तुम्हाला काय एखाद्या विषयाला अनुषंगून तुम्हाला काय प्रक्रिया करायची आहे, ती प्रक्रिया करण्यासाठी जी नीती सांगितलेली आहे ती नीती म्हणजे कोड. आणि म्हणून भारतीय न्याय संहिता हा कायद्याच्या स्वरूपात विचार केला जाईल आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे दाखल झालेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कशी कारवाई करावी, त्याचं साठी मग पोलिसांची कारवाई असते, न्यायालयाची कारवाई असते, वकिलांसाठीची कारवाई असते, पुराव्यासाठीची कारवाई असते, आरोपीच्या हक्काविषयीची कारवाई असते. अशा वेगवेगळ्या याच्या बाबतीत दिलेला एक प्रक्रिया जो भारतीय नागरिक सुरक्षा संहिता.